नमस्कार, मी श्रीरंग खरे. मनी टाइम मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सोमवारी शेअर बाजार वर, मंगळवारी खाली असा ट्रेंड गेले 3 आठवडे बघायला मिळतोय. निफ्टी 25,000च्या जवळ जाता क्षणी नफा वसुली होते, पण खाली घसरल्यानंतर बाजारामध्ये पुन्हा एकदा खरेदीचा जोर येतो. याला तांत्रिक भाषेमध्ये कन्सॉलिडेशन म्हणतात. लहान गुंतवणूकदारांनी बाजाराच्या रोजच्या चढ उतारांकडे लक्ष दिलं तर उगाच चिंता वाढते. त्यापेक्षा buy right and sit tight हे धोरण अवलंबलं तर ते अधिक फायद्याचं ठरतं. हे आणि असे अनेक फंडे आपण मनी टाइममध्ये सांगतच असतो, यापुढेही सांगत राहू. पण त्याआधी पाहूया बिझनेस विषयातल्या काही महत्त्वाच्या घडामोडी. मंगळवारचा बाजार हा बड्या सटोडियांसाठी फायद्याचा ठरला. सेन्सेक्सनं एका दिवसात जवळपास 2000 अंकांचे चढ उतार दाखवले. दिवसाच्या सुरुवातीच्या 1.5 तासात साधारणपणे जवळपास सेन्सेक्स 1000 अंकांनी कोसळला. त्यानंतर साधारणपणे 11:30 ते 12:30च्या दरम्यान सेन्सेक्सने 1000 अंकांची घसरण भरून काढली. त्यावर 200 अंकांची वाढ नोंदवली, पण पुन्हा एकदा नफा वसुली सुरू झाली. दिवस अखेर सेन्सेक्स जवळपास 900 अंकांनी घसरून बंद झाला. बँकिंग क्षेत्रात गेल्या काही दिवसात झालेल्या खरेदीनंतर जोरदार नफा वसुली झाली. बँकिंग क्षेत्रातल्या सगळ्या कंपन्यांचे शेअर जे होते ते आपण गेल्या काही दिवसांमध्ये मोठी चढ उतार आपल्याला बघायला मिळत होते. पुन्हा एकदा या सत्रामध्ये आपल्याला बघायला मिळत आहे की बँकिंग क्षेत्रातले शेअर जे आहेत ते विक्री झालेली आहे. ICICI bank, HDFC bank, Axis bank हे शेअर घसरले, तर सरकारी बँकांचे शेअर देखील घसरलेले बघायला मिळाले. बँक निफ्टी जवळपास 300 अंकांनी घसरून बंद झाला. ऑटो क्षेत्रातील दिग्गज कंपन्यांमध्ये देखील मंगळवारी विक्री दिसली. टाटा मोटर्स, महिंद्रा अँड महिंद्रा या दोन्ही कंपन्यांचे शेअर्स घसरले. त्यासोबतच IT क्षेत्रातली दिग्गज कंपनी TCS आणि इन्फोसिस या कंपन्यांचे शेअर देखील घसरून बंद झाले. जोरदार पडझडीच्या सत्रामध्ये अदानी समूहातील अदानी एंटरप्राइजेस आणि अदानी पोर्ट हे दोन शेअर मात्र तेजीत होते. खरेदी जोरदार नसली तरी बाजारातील इतर शेअरप्रमाणे या कंपन्यांवर विक्रीचा दबाव नव्हता. नजारा कॅपिटलनं चौथ्या तिमाहीचे निकाल जाहीर केल्यानंतर त्यांचे शेअर दीर्घकालीन पोर्टफोलिओमध्ये ॲड करण्याचा सल्ला दौलत कॅपिटलनं दिलाय. पुढील काळात कंपनीचा मूळ व्यवसाय दुपटीनं वाढण्याची शक्यता आहे, त्यामुळे शेअरच्या किमतीमध्ये देखील मोठी वाढ बघायला मिळेल असं दौलत कॅपिटलचं म्हणणं आहे. लार्ज कॅप कंपन्यांमध्ये मोठे चढ उतार होत असताना मिड कॅप कंपन्यांमध्ये मात्र दमदार खरेदी सुरू होती. निफ्टी मिड कॅप इंडेक्स साधारणपणे 70 अंकांनी वधारून बंद झाला.
2025च्या अखेरपर्यंत भारतीय शेअर बाजार अभूतपूर्व उंची गाठेल असा निष्कर्ष शेअर बाजार तज्ज्ञांच्या पोलमधून काढण्यात आलेला आहे. रॉयटर्स या आंतरराष्ट्रीय वृत्तसंस्थेनं हा पोल आयोजित केलेला होता. शेअर बाजार पुढच्या वर्षी म्हणजेच 2026 मध्ये उच्चांकांची शिखरे गाठेल असा निष्कर्ष देखील काढण्यात आलेला आहे. असं असलं तरी सध्या बहुतांश शेअर हे खूप महाग असून येत्या 2-3 महिन्यामध्ये शेअर बाजारात मोठी पडझड शक्य असल्याचंही या पोलमधून दिसून आलेलं आहे. सौर ऊर्जा उत्पादनामध्ये भारत देश तिसऱ्या स्थानावर आहे. मेक इन इंडिया मोहिमेमुळे भारताची स्थिती अधिक मजबूत होत जाईल असं आंतरराष्ट्रीय सौर संघटनेचे महासंचालक आशिष खन्ना यांनी सांगितलेलं आहे. दिल्लीमध्ये आयोजित करण्यात आलेल्या इंडिया हीट समिटमध्ये बोलत असताना खन्ना यांनी ही माहिती दिली. भारतात तयार झालेल्या चारचाकी गाड्यांची जपानमधील मागणी वाढत चाललेली आहे. भारतातून जपानमध्ये जाणाऱ्या गाड्यांची निर्यात वाढल्यानं ही बाब स्पष्ट झाली आहे. गेल्या वर्षी निर्यातीचा आकडा 220 दशलक्ष डॉलर्स इतका होता. या आर्थिक वर्षाच्या अवघ्या 9 महिन्यांमध्ये हा आकडा 3 पटीने वाढून 616 दशलक्ष डॉलर्स इतका झालेला आहे. आणि भारताची वस्तू आणि सेवांची निर्यात चालू आर्थिक वर्षात 1000 अब्ज डॉलर्सपर्यंत पोहोचेल असा अंदाज भारतीय निर्यात महासंघानं वर्तवलेला आहे. 2025-2026 मध्ये वस्तूंची निर्यात 525 अब्ज डॉलर्सपर्यंत पोहोचेल, तर सेवांची निर्यात 475 अब्ज डॉलर्सपर्यंत पोहोचेल असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. मान्सून आलेला आहे आणि त्यानं महाराष्ट्र व्यापून टाकलाय. आज आपण बोलणार आहोत म्युच्युअल फंडांविषयी. ऋतू कोणताही असो, हिवाळा, पावसाळा अथवा उन्हाळा, आपल्या पोर्टफोलिओतला mutual fund all weather proof कसा बनवायचा हे जाणून घेण्याआधी तो म्युच्युअल फंडाचे प्रकार आणि त्याच्या खाचाखोचा माहिती असणं अत्यंत गरजेचं आहे. त्यासाठीच आपल्यासोबत गुंतवणूक सल्लागार महेश चव्हाण आहेत. महेशजी, तुमचं स्वागत आहे. सगळ्यांना थोडेच म्युच्युअल फंडांचे प्रकार माहिती असतात, मात्र म्युच्युअल फंडांचे महत्वाचे प्रकार नेमके कोणकोणते आहेत ते आपल्या प्रेक्षकांना सांगा.
नमस्कार श्रीरंग सर आणि नमस्कार NDTVच्या सर्व प्रेक्षकांना. गेल्या 5-10 वर्षामध्ये म्युच्युअल फंड सह्येचं कॅम्पेन जगभर म्हणजे भारतामध्ये बऱ्यापैकी पोहोचलेलं आहे आणि इक्विटी म्युच्युअल फंड हा सगळ्यांचा आवडीचा विषय झालाय. पण आपला आजचा जो विषय आहे की कोणते असे फंडचे प्रकार आहेत जे अजून सामान्य गुंतवणूकदारांपर्यंत पोहोचलेले नाहीयेत, तर त्यामध्ये मी सांगेन की फ्लेक्झी कॅप आणि मल्टी कॅप या पद्धतीचे जे फंड आहेत की ज्याच्यामध्ये सगळ्या पद्धतीच्या कंपन्यांमध्ये इन्व्हेस्टमेंट केली असते. म्हणजे आपण वेळोवेळी सांगत आलोय की अशी एखादी स्कीम किंवा असा एखादा म्युच्युअल फंड की ज्याच्यामध्ये तुम्हाला दिग्गज म्हणजे रिलायन्स इंडस्ट्री असेल, टाटा मोटर्स असेल, अशा पद्धतीच्या पण कंपन्या आहेत आणि त्याचबरोबर नवनवीन कंपन्या ज्या बाजारामध्ये आता समजा सोलार आहे, इलेक्ट्रिकल व्हेकलचा आहे, तर त्याच्यामध्ये ज्या कंपन्या योगदान देत आहेत सेमी कंडक्टर वगैरे मध्ये, तर अशा सर्व कंपन्यांमध्ये इन्व्हेस्टमेंट करणारे फंड म्हणजे फ्लेक्झी कॅप आणि मल्टी कॅप फंड आपण बोलू शकतो. तर याच्यामध्ये गुंतवणूकदारांनी एक पर्याय म्हणून चांगल्या पद्धतीने गुंतवणूक करू शकता.
ओके. पण आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी निर्माण होतो की खूप सारे फंड आहेत आज शेअर बाजारामध्ये किंवा म्युच्युअल फंड बाजारामध्ये, माफ करा, त्यातला निवडायचा कोणता असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांपुढे असतो आणि मग जे दिसतात, जे माहिती असतात, जे कोणीतरी सांगितलेले असतात तेवढेच म्युच्युअल फंड घेतले जातात. मात्र त्या पलीकडेही खूप सारे प्रकार आहेत. दुर्लक्षित फंड कोणकोणते आहेत की जे चांगला फायदा देऊ शकतात सर्वसामान्य गुंतवणूकदारांना?
सामान्य गुंतवणूकदारांनी पहिली गोष्ट करायला पाहिजे ते म्हणजे कॉपी कॅट इन्व्हेस्टमेंट पासून दूर राहणं गरजेचं आहे. कॉपी कॅट म्हणजे काय की आपला ऑफिसचा ग्रुप असतो, मित्रमंडळींचा ग्रुप असतो आणि मग तिथे त्यांनी इन्व्हेस्टमेंट केली आहे म्हणून आपण ते कॉपी करत असतो. ज्या पद्धतीने आपण म्हणजे कोणी LIC करतंय तर आपण त्या पद्धतीने म्युच्युअल फंड हे करतो. तर इथे पहिली तुमची स्वतःची गरज जाणून घेणं गरजेचं आहे की नक्की तुम्हाला याच्यातून अचीव्ह काय करायचं. आपण वेळोवेळी प्रेक्षकांना सांगत आलोय की तुमचे रिटायरमेंट, मुलांच्या एज्युकेशनसाठी गोल असतील तर तिथे तुम्ही मॅक्झिमम मिड कॅप इक्विटी फंडामध्ये वगैरे गुंतवणूक करू शकता. आणि आजचा जो प्रश्न आहे की निग्लेक्टेड कोणते फंड आहेत, तर एक आपण जस्ट 4 महिने मागे जाऊया तर 85,000 वरून सेन्सेक्स जवळपास 10,000 पर्यंत खाली गेला होता. म्हणजे 10,000 पर्यंत, म्हणजे 85 वरून सेन्सेक्स 72,000 पर्यंत गेला होता, बरोबर. आणि तिथून परत तो आता 81-82 वर स्थिर स्थावर झालेला आहे. तर अशा वेळेला जे बॅलन्स म्युच्युअल फंड हा जो प्रकार आहे तो मला वाटतं बॅलन्स ऍडव्हान्टेज फंड जे आहे की तिथे अजून सामान्य गुंतवणूकदार पोचलेले नाहीयेत. म्हणजे बॅलन्स ऍडव्हान्टेज फंड म्हणजे काय की तिथे ऑटोमेटेड स्ट्रॅटेजीज लावलेल्या असतात की बाजाराचा कल कोणत्या दिशेने आहे आणि त्यानुसार एक्सपोजर घेतला जातो. म्हणजे शेअर्समध्ये, इक्विटी फंडामध्ये जास्तीत जास्त लावले जातात आणि जेव्हा बाजार डिफेन्सिव्ह आहे, मार्केटमध्ये रिस्क जास्त दिसते, व्होलेटिलिटी जास्त आहे, तेव्हा डेट फंडामध्ये म्हणजे FD बॉन्ड्समध्ये पैसे लावले असतात. म्हणजे आज आपण बोलतो की AI चा जमाना आहे, बरोबर. तर हे फंड AI सारखेच काम करतात, कारण इथे की मार्केटच्या व्होलेटिलिटीनुसार तिथे ठरलेलं असतं की कधी कुठे जास्त इन्व्हेस्टमेंटचा एक्सपोजर हे करायचंय.
ओके. आता ठेवींवरचे व्याजदर हे कमी होत चाललेले आहेत, महागाई दर वाढतोय. आता आपल्याला या प्रपोर्शनमध्ये किंवा त्यापेक्षा जास्त म्युच्युअल फंडातून परतावा मिळावा अशी प्रत्येक गुंतवणूकदाराची अपेक्षा असते. तर मग अशा वेळेला कोणता म्युच्युअल फंड निवडायला हवा गुंतवणूकदारासाठी?
ठेवीवरचे व्याजदर जे कमी झाले आहेत, म्हणजे आरबीआयने जो रेपो रेट वर जो दर आहे तो कमी केलेला आहे, ह्याचा डायरेक्टली फायदा जो होईल तो बँकिंग आणि फायनान्स सेक्टरवर डायरेक्ट फायदा होईल, कारण व्याजदर कमी झाल्यामुळे डायरेक्ट इम्पॅक्ट त्यांच्या प्रॉफिटेबिलिटीवर येतो. त्यामुळे इथे अगेन अजून एक दुर्लक्षित प्रकार आहे, तो म्हणजे theme based in mutual fund, बरोबर. मग तिथे बँकिंग आणि सेक्टर फंडमध्ये तुम्ही चांगल्या पद्धतीने इन्व्हेस्टमेंट करू शकता आणि त्याचा बेनिफिट घेऊ शकता. बँकिंग आणि फिनान्स सेक्टरमध्ये काय होतं की ज्या बँकिंग शेअर्स आहेत, आता एक सामान्य व्यक्ती आहे, त्याला जर HDFCचा शेअर्स घ्यायचा झाला तर तो त्याच्या आवाक्याच्या बाहेर जातो, पण इथे तो महिन्याला 3,000 5,000 रुपयाची बँकिंग सेक्टरमध्ये SIP करू शकतो आणि त्याचा फायदा घेऊ शकतो.
ओके. आता अनेकांना थोडासा गोंधळ होतो फ्लेक्झी कॅप आणि मल्टी कॅप फंडांमध्ये. आता हे दोन फंड एकमेकांपासून वेगळे कसे आहेत आणि हे फंड नेमके काय करतात?
याच्यामध्ये मी तुम्हाला एकच सांगेन की फ्लेक्झी कॅप आणि मल्टी कॅप तर दोन्ही सेमच आहे. ओके, फक्त काय की मल्टी कॅपमध्ये म्हणजे पहिला तर हा प्रकार समजून घेऊया.
बर.
म्हणजे फ्लेक्झी कॅप आणि मल्टी कॅप म्हणजे काय, तर सिम्पल आहे की फ्लेक्झी कॅप आणि मल्टी कॅप ह्याची थीम बऱ्यापैकी सेम, फक्त सेबीनी काही रेस्ट्रिक्शन टाकले त्यामुळे हे वेगळे होतात. म्हणजे काय की फ्लेक्झी कॅप म्हणजे जसं मगाशी सांगितलं त्या पद्धतीने की जेव्हा म्युच्युअल फंडची कॅटेगरी डिफाईन होते तेव्हा विचार की हा लार्ज कॅप आहे, मिड कॅप आहे की स्मॉल कॅप आहे. म्हणजे लार्ज कॅप म्हणजे जे मोठे 20,000 करोडच्या वरच्या ज्या कंपन्या आहेत तिथे गुंतवणूक केलेली असते. तर फ्लेक्झी कॅपमध्ये ह्या सगळ्या कंपन्या म्हणजे ह्या सगळ्या प्रकारचे शेअर्समध्ये इन्व्हेस्टमेंट करायला आपल्याला म्हणजे एकाच म्युच्युअल फंडच्या स्कीम मधून तुम्ही इथे इन्व्हेस्टमेंट करू शकता. फ्लेक्झी कॅपमध्ये कोणतीही ॲसेट म्हणजे अलोकेशन नसतं. म्हणजे जर समजा 100 रुपये आहेत किंवा 100 करोड आहेत त्या फंडमध्ये, तर त्यातले 50 करोड मिड कॅपमध्ये पण जाऊ शकतात, बरोबर. पण मल्टी कॅपमध्ये काय असतं की सेबीने कॅटेगरी दिली की 10%, 10% तरी तुम्ही ह्या चारही ठिकाणी तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायचे. म्हणजे जो फंड मॅनेजर असतात त्यांना कॅटेगरी दिली असते. आणि याच्याच रिलेटेड दुसरे फंड आहेत ते म्हणजे खूपदा गोंधळ याच्यामध्ये होतो, फ्लेक्झी कॅप म्युच्युअल फंड आणि मल्टी कॅप म्युच्युअल फंड आणि मल्टी ॲसेट म्युच्युअल फंड. आता बघा इथेच आहे की मल्टी कॅप म्हणजे की शेअर्स कशा पद्धतीचे आहेत, लार्ज कॅप आहेत, मिड कॅप आहेत आणि स्मॉल कॅप आहेत. मल्टी ॲसेट फंड म्हणजे असे फंड की ज्याच्यामध्ये 3-4 प्रकारच्या गुंतवणुकीमध्ये इन्व्हेस्टमेंट केली जाते. म्हणजे इक्विटीमध्ये 25%, डेट फंडामध्ये 25%, सोन्यामध्ये 25% आणि इतर कोणत्या रिअल इस्टेट फंड असतील, फंड ऑफ फंड, तर मल्टी ॲसेटमध्ये हा फरक आहे. म्हणजे मल्टी कॅप फंड आणि मल्टी ॲसेट फंड मध्ये.
बरं, आता या दोनमध्ये मी प्रश्न असा विचारतोय की गुंतवणूकदाराच्या मनात प्रश्न निर्माण होऊ शकतो की आता मी मल्टी ॲसेट फंड निवडावा का फ्लेक्झी कॅप फंड निवडावा, असा त्याच्या मनामध्ये गोंधळ निर्माण होण्याची शक्यता असते, कारण ही नावं बऱ्यापैकी थोडीशी कन्फ्यूज करणारी आहेत किंवा एकसारखी दिसतात.
बरोबर.
तर नेमकी कोणाची कुठली गरज आहे, कोणासाठी हा फंड आहे, याच्याबद्दल थोडं मार्गदर्शन केलं तर बरं होईल.
हा खूप महत्वाचा प्रश्न, कारण ह्या दोन याच्यामध्ये सामान्य गुंतवणूकदाराचा गोंधळ उडण्याचे चान्सेस आहेत. लक्षात घ्या, मल्टी कॅप फंड जो आहे हा 100% पैसे शेअर्समध्ये टाकतो, फक्त त्याच्यामध्ये कंपन्यांची कॅटेगरी चेंज होते.
हम्म.
म्हणजे मोठ्या कंपन्या, मध्यम आकाराच्या कंपन्या, छोट्या कंपन्या. मल्टी ॲसेट फंड जो आहे तो 25% शेअर्समध्ये टाकतो, 25% FD मध्ये टाकतो, 25% गोल्डमध्ये टाकतो.
हम्म.
तर त्यामुळे जे गुंतवणूकदार क्लिअर आहेत किंवा गेल्या 4-5 वर्षापासून मार्केटमध्ये आहेत आणि शेअर मार्केटचा एक त्यांना अंदाज आलेला आहे, कोविडमध्ये बोला किंवा आता या 2025च्या सुरुवातीला बोला, की अंदाज आलाय की मार्केट या पद्धतीने फ्लेक्झिबल जातं.
हम्म.
परंतु जे आता नवीन सुरुवात करणार आणि ज्यांना अजूनही भीती वाटते आणि त्यांना ट्रेडिशनल जो गुंतवणुकीचे पर्याय आहेत, सेव्हिंग आहे, गोल्ड आहे, या अशा पद्धतीने जायचं तर त्यांनी नक्कीच मल्टी ॲसेट फंडमध्ये जावं, कारण तिथे तुमची 100 रुपये मधले 25 रुपये शेअर्समध्ये जाणार, बाकीचे तुमचे पैसे सेव्हिंग म्हणजे FD आणि बॉन्ड्समध्ये आणि बाकीचे पैसे तुमचे सोन्याच्या याच्यामध्ये जाणार.
हम्म.
त्यामुळे ज्यांना लॉंग टर्म मध्ये जास्तीत जास्त इन्व्हेस्टमेंट करायची आहे 5-10 वर्ष पुढे, त्यांनी नक्कीच फ्लेक्झी कॅप प्रकारामध्ये जावं. आणि ज्यांनी जे सुरुवात केली आहे किंवा जे 50च्या पुढचे गुंतवणूकदार आहेत ज्यांना अजूनही शेअर बाजाराबद्दल भीती वाटते, तर नक्की तुम्ही मल्टी ॲसेट फंडामध्ये जावं, कारण तिथे तुम्हाला तुमच्या 100 रुपये मधले 25-30 रुपये जरी शेअर्समध्ये गेले तर तुम्हाला इन्फ्लेशनला बीट करण्यासाठी थोडासा चान्स मिळू शकतो.
हम्म. बरं, आता गुंतवणूकदार आपला पोर्टफोलिओ जेव्हा रिव्ह्यू करतो आणि त्याला दिसतं की आपला पोर्टफोलिओ योग्य परतावा देतोय की नाही, असा त्याच्या मनात एक प्रश्न निर्माण होतो. आता हा परतावा नेमका किती मिळायला हवा, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जो तुम्हाला विचारायचा आहे.
बरोबर.
दुसरा की परतावा योग्य मिळतोय की नाही हे कसं ओळखायचं, त्याचं काही परिमाण आपल्याकडे आहे का, आणि किती टक्के परतावा अपेक्षित ठेवावा, त्या दृष्टीनं तुम्ही काय सांगाल?
हा पण खूप महत्वाची गोष्ट आहे. खूपदा लोकांना हे ट्रॅक करता येत नाही किंवा चुकीच्या पद्धतीने ट्रॅक केलं जातं. म्हणजे अगेन मी सांगेन की आजही जेवढे गुंतवणूकदार आमच्याकडे येतात तेव्हा हाच प्रश्न वारंवार विचारतात, कारण ते कोणीतरी त्यांच्या फॅमिलीमधल्यांचा पोर्टफोलिओ पाहून आलेले असतात.
हम्म.
याच्यामध्ये मी एक चांगलं उदाहरण देईन. जर समजा तुम्हाला एखादा डिझीज आहे, ब्लड प्रेशर आहे किंवा काय, तर तुम्ही ज्या गोळ्या खाताय तर आणि तुमचा पण मित्र आहे तो, त्याला पण सेम डिझीज आहे, तर तुमच्या दोघांच्या गोळ्या सेम नसणार आहेत, कारण तुम्हाला जो ट्रीटिंग डॉक्टर आहे तो तुमच्या रिपोर्टनुसार तुम्हाला कन्सल्ट करतो. तर पहिली गोष्ट, गुंतवणूक करताना कुठचीही SIP असेल किंवा म्युच्युअल फंडामध्ये, की तुम्ही ज्या कॅटेगरीमध्ये इन्व्हेस्टमेंट करताय त्या कॅटेगरीचा ऍव्हरेज परफॉर्मन्स काय, म्हणजे जर समजा लार्ज कॅपमध्ये जर आज एखादा व्यक्ती इन्व्हेस्टमेंट करतोय तर त्यांनी 12% परतावा कधीही डोक्यात ठेवला पाहिजे.
बर
आणि तुम्ही त्या कॅटेगरीमधले जर फंड पकडले तर तुम्हाला 12%चेच रिटर्न दिसतील, 12 ते मॅक्स टू मॅक्स 14%.
बर
तेच तुम्ही मिड कॅपमध्ये जाल तर तिथे तुम्हाला 16 ते 18% बघायला मिळतील. काही काही फंड 20-20% पण आहेत. जसा निपॉन इंडिया ग्रोथ फंड जो भारतातला सर्वात जबरदस्त रिटर्न देणारा फंड आहे, तिथे 20% रिटर्न मिळालेले आहेत. आणि तिसरी महत्वाची म्हणजे जर कम्पॅरिझन करायचंय आपल्याला तर पहिलं सर्वात महत्वाचं म्हणजे बेंचमार्क. त्या कॅटेगरीतले जे म्युच्युअल फंड आहेत ते त्यांचा बेंचमार्क रिटर्न काय आहे. दुसरं मी तुम्हाला सांगेन की त्या कॅटेगरीमध्ये जेवढे फंड आहेत, बरोबर, तर त्यांचा ऍव्हरेज परफॉर्मन्स काय. आता जर समजा श्रीरंग सर तुम्ही मिड कॅपमध्ये इन्व्हेस्टमेंट करताय, मी मिड कॅपमध्ये इन्व्हेस्टमेंट करतोय, तर तुमच्या फंडची मी कम्पेअर करेन तर ते चुकीचं आहे. पण त्या कॅटेगरीमधले 5 ते 10 फंड म्हणजे जे टॉपचे आहेत त्यांचा ऍव्हरेज काय आहे तो बघणं गरजेचं आहे. आणि तिसरा महत्वाचा म्हणजे तुमच्याकडे जो फंड आहे त्याचा पास्ट म्हणजे गेले 3 ते 5 वर्षातले रिटर्न्स काय, ह्या 3 गोष्टी महत्वाच्या आहेत आणि ह्या 3 गोष्टीवर तुम्हाला डिसाईड करणं गरजेचं आहे.
बर
आणि याच्यात मी अजून एक महत्वाची गोष्ट सांगेल, काही वेळेला चांगले चांगले फंड पण मायनसमध्ये जातात. एखादा जरी त्यांचा शेअर्स म्हणजे एखाद्या शेअर्समध्ये जास्त एक्सपोजर घेतला, बरोबर, आणि तिथे जास्त इन्व्हेस्टमेंट केली आणि त्यावेळेला रिटर्न्स काही काळापुरते निगेटिव्ह मध्ये जातात. मग अशा वेळेला लगेच फटाफट डिसिजन घेऊन सारखं शिफ्ट होणं पण चुकीचं आहे, बरोबर.
बर
त्यामुळे ह्या 3 गोष्टी. आणि चौथं की पास्ट परफॉर्मन्स जर का आलं की अरे काहीतरी या फंडमध्ये चुकीचा शेअर्स किंवा एखाद्या कंपनीवर इम्पॅक्ट येतो, त्यावेळेला संयम ठेवून शिफ्ट होणं गरजेचं.
बर. आता आणखी एक गुंतवणूकदारांच्याच दृष्टिकोनातनं मी हा प्रश्न विचारतोय की पॅसिव्ह इन्कमचा विचार केला तर डिव्हिडंड MF घ्यावेत का शेअर्समध्ये त्यांनी गुंतवणूक करावी?
बरोबर. पॅसिव्ह इन्कमसाठी आज खूप जे रिटायरमेंटकडे वळणारे गुंतवणूकदार आहेत किंवा जे आत्ता गुंतवणूकदार इन्व्हेस्टमेंट करतात, तर त्यांचा हा प्रश्न आहे की भविष्यामध्ये आम्हाला याच्यातून इन्कम कसा मिळणार. कारण एखादा व्यक्ती आज नवी मुंबईमध्ये किंवा आपल्या कल्याण डोंबिवलीमध्ये फ्लॅट घेतो आणि त्याला वाटतं की माझ्या रिटायरमेंटला आज तिकडे 20,000 भाडं भेटतंय, तर याच्यातून मला आज मी हा फ्लॅट घेतला, 10-15 वर्षांतून त्याच्यातून मला 40-50 हजार रुपये रेंट मिळेल. तर त्याच पद्धतीतून इथे म्युच्युअल फंड आणि शेअर्स मधून पण आपल्याला डिव्हिडंड मिळू शकतो. तर ज्यांना सुरुवात करायची याच्यामध्ये, तर सुरुवातीला मी श्रीरंग सर आपल्या प्रेक्षकांना सांगेन की सुरुवातीला तुम्ही डिव्हिडंड म्युच्युअल फंडमध्ये, म्हणजे जे असे म्युच्युअल फंड आहेत, म्हणजे त्याची पण वेगळी कॅटेगरी, डिव्हिडंड देणारे म्युच्युअल फंड आहेत त्याची वेगळी कॅटेगरी. परंतु एक याच्यामध्ये महत्वाची गोष्ट अशी आहे, तिथे रिस्क पण खूप कमी असते, कारण त्यांनीही पुढे अशाच पद्धतीच्या शेअर्समध्ये इन्व्हेस्टमेंट केली असते. परंतु इंडियामध्ये डिव्हिडंड म्हणजे म्युच्युअल फंडच्या माध्यमातून डिव्हिडंड देणारे जे फंड आहेत ते खूप कमी आहेत आणि त्याचे जे डिव्हिडंड जो आपल्याला मिळतो त्याच्यामधून जो पॅसिव्ह इन्कम जो मिळतो तो खूप निग्लिजिबल आहे. यासाठी शेअर्स जास्त म्हणजे शेअर्स डिव्हिडंड मिळवण्यासाठी शेअर्सची गुंतवणूक जास्त जण करताना दिसतात आणि ते बऱ्यापैकी PSU sector आहेत. आपला ITC हा जो शेअर्स आहे आणि ज्या नवरत्न कंपन्या म्हणून भारतामध्ये बोलल्या जातात पब्लिक सेक्टर अंडरटेकिंगच्या, तर त्याच्यामधून ही चांगल्या पद्धतीने डिव्हिडंड दिले जातात. तर सुरुवातीला तुम्ही म्युच्युअल फंड डिव्हिडंड म्हणजे जास्त रिस्क घ्यायची नसेल तर, आणि नाहीतर तुम्ही शेअर्समध्ये जर इन्व्हेस्टमेंट, शेअर्समधून जर तुम्हाला डिव्हिडंड मिळवायचे तर ITC आणि ज्या पब्लिक सेक्टर अंडरटेकिंग आहेत त्याच्यामध्ये 3 ते 4% डिव्हिडंड देणारे ही चांगले शेअर्स आहेत.
बरं, आता आपण तीन गोष्टी बघूया. एक आहे SIP, ज्याबद्दल बऱ्याच लोकांना माहिती आहे, तरी पण थोडंसं तुम्ही समजावून सांगा. दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे लमसम गुंतवणूक म्युच्युअल फंडातली, आणि तिसरा प्रकार आहे तो म्हणजे SWP. आता SWP, SIP आणि लमसम गुंतवणूक नेमका कुठला मार्ग गुंतवणूकदारांसाठी फायदेशीर ठरू शकतो? SWP खास करून जर बोलायचं झालं तर कोणासाठी उत्तम आहे?
मी याच्यामध्ये सर आपण हे बघणं, गुंतवणूकदारांना पहिलं हे बघणं गरजेचं आहे की तुम्ही तुमच्या आयुष्याच्या कोणत्या टप्प्यावर आहात, बरोबर? की जर तुम्ही एक तरुण घरातील करता पर्सन असाल आणि तुमच्यावर तुमच्या आई वडिलांची जबाबदारी आहे, मुलाची जबाबदारी आहे, पूर्ण फॅमिलीची जबाबदारी आहे, तेव्हा तुमच्याकडे म्हणजे तुम्ही आज मुंबई पुण्यामध्ये घेतलं तरी एक 50-60 हजार रुपये जरी इन्कम येत असेल तर हातात एक तटपुंजी तुमच्यात राहते, तर ते मॅक्झिमम SIPच्या माध्यमातून इन्व्हेस्टमेंट करणं गरजेचं, बरोबर? त्याचबरोबर की आता एप्रिल मेचा सीझन आहे, ह्या वेळेला तुम्हाला परफॉर्मन्स बोनस मिळतात, बरोबर? तर अशा वेळेला लाखभर रुपये असे एक एक दोन दोन महिन्याचे पगार तुम्हाला येतात. हे पगार खूपदा म्हणजे कुठे त्याचा प्लॅनिंग नसतं आणि मग ते खर्च होऊन जातात. तर अशी जी लमसम आलेली इन्व्हेस्टमेंट आहे कुठेतरी खर्च होण्यापेक्षा जेव्हा तुम्ही लाखभर रुपये इन्व्हेस्टमेंट करता पुढच्या 10 वर्षासाठी, बरोबर, तर त्याचे म्हणजे तुम्ही आज जी 5,000ची SIP करताय ती लाखभर रुपये पोहोचायला 5 ते 7 वर्ष लागणार, ते तुम्ही डायरेक्ट लाख रुपये इन्व्हेस्टमेंट करता. त्यामुळे ज्यांच्याकडे मोठा फंड आहे त्यांनी नक्कीच लमसम मध्ये जावं, त्यांनी SIP साठी न थांबता लमसम मध्ये जावं. त्याचबरोबर आपण जुन्या काही इन्व्हेस्टमेंट केलेल्या असतात, बरोबर, 2,000 5,000 जॉबला लागल्यानंतर तीही रक्कम आपल्याकडे मिळते आणि मग त्या मिळालेल्या रक्कम पण आपण मोठ्या पद्धतीने गुंतवणूक करू शकतो. आणि तिसरं जे तुम्ही बोललात की SWP, तर आज खूप जणांना SWP बद्दल गेल्या 1-2 वर्षामध्ये खूप व्हिडिओ व्हायरल होतात. पण अगेन मी तुम्हाला सांगेन, SWP हा सुंदर पर्याय आहे जेव्हा तुम्हाला पेन्शन पाहिजे तेव्हा, बरोबर. कारण तुम्ही एक झाड वाढतंय, त्याला फळं येत आहे, ते फळं तुम्ही आता जर तुम्हाला रिक्वायरमेंट नाहीये तर तुम्ही काढण्यात काहीच अर्थ नाही. पण हे जर तुम्हाला पेन्शन पाहिजे तर तेव्हा SWP हा पर्याय कधीही बेस्ट. त्यामुळे एकच आहे, जर तुमच्याकडे मोठा पैसा आज आहे, मग भले ते 10,000 20,000 50,000, तर त्याची SIP साठी थांबू नका, ते डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट करून टाका, कारण त्याच्यातून तुमचं रिटायरमेंट किंवा मुलाचा एज्युकेशनचा गोल कम्प्लीट होणार आहे. आणि जर तुमच्याकडे असतानाच आज इन्कम कमी आहे आणि मंथली तुम्ही इन्व्हेस्टमेंट करताय तर SIP सारखा बेस्ट पर्याय कोणता नाहीये, कारण जसे आपले EMI cut होतात तसा आपले SIP cut होतात आणि ह्या ऑटोमेशन जे त्याच्यामध्ये आहे ना, हीच खरी SIP ची म्हणजे SIP मधून संपत्ती निर्माण होण्याची म्हणजे खूप म्हणजे त्याला बोलतात की एक खासियत आहे SIP ची.
बर, आता अनेकांना हा प्रश्न असतो, 5, 6, 7 वर्ष एखाद्याने गुंतवणूक केली, त्याला त्याला चांगला परतावा मिळतोय, असं आपण धरून चालू की 16 ते 20 CAGRच्या आसपास त्याला परतावा मिळतोय.
येस,
आता ह्याच्या पुढे गुंतवणूक किती वाढणार असा त्याच्या मनात प्रश्न निर्माण होतो.
बरोबर
म्हणजे समजा 7 वर्षांसाठी गुंतवणूक केले, आता पुढची 10-15 वर्षांसाठी तो विचार करतोय, तर त्याला असं वाटू शकतं की आता 16% CAGR मिळतोय, मला 32% मिळणार नाहीये, त्यामुळे मी आता पैसे काढून घेतो. तर हे धोरण योग्य आहे का? आणि तो काढलेला पैसा त्याने पुन्हा एकदा म्युच्युअल फंडात जर टाकायचं ठरवलं तर जे नवीन आलेले फंड आहेत, जे गेल्या 1-2 वर्षांमध्ये सुरू झालेले आहेत, ज्याचा NAV कमी आहे, त्याच्यामध्ये त्याने पैसे टाकावेत का? का आहे तसा त्याने पैसा त्याच्यातच ठेवावा? कारण तो पैसा जो आहे तो खूप वेगानं वाढत जाणार आहे.
बरोबर. इथे आपल्याला CAGR आणि एक समजून घेणं गरजेचं आहे की जर समजा माझं ध्येयच आहे सर की मी मुंबईतून निघालोय आणि मला दिल्लीपर्यंत पोहोचायचं, बरोबर, तर मी मध्ये कुठेतरी पोहोचलो तर मी दरवेळेला ट्रेन किंवा फ्लाईट चेंज नाही करणार आहे. हा, जोपर्यंत जर मला पाहिजे तसे रिटर्न्स नाही मिळत, बरोबर? कारण तिथे जर समजा मी ते 60% जो काही मला मिळाला आहे 7-8 वर्षामध्ये मी जर तिकडे बुक केला तर सर्वात मला कॉस्टिंग लागेल ती म्हणजे मला त्याच्यावर गव्हर्नमेंटला टॅक्स द्यावा लागेल. त्यामुळे आर्थिक ध्येय जर माझं असेल की जर समजा आज एखाद्याला महिन्याला 50,000 रुपये लागतायत, बरोबर, की आज नवरा बायको दोघं मुंबई पुण्यासारख्या किंवा गावी राहतायत, म्हणजे तालुक्याच्या ठिकाणी राहतायत, तर त्यांना आज महिन्याला जर समजा 50,000 रुपये लागतायत तर लक्षात घ्या 20 वर्षानंतर त्यांची रिटायरमेंट आहे, हे 50,000 रुपये भविष्यामध्ये 2 लाख रुपये लागणार आहे. तर तो जर आज 40चा व्यक्ती असेल आणि त्याला 60 नंतर रिटायरमेंट फंड बनवायचा आहे तर त्यांनी अशा पद्धतीने स्ट्रॅटेजी करणं खूप चुकीची आहे. त्याच्यामध्ये त्याला मोठा टॅक्स पे करावा लागू शकतो. आणि दुसरी गोष्ट, त्याला सारखं प्रॉफिट बुक करणं याच्यामध्ये पण काय होतं की आज आपण गेल्या महिन्यात पाहिलं की जगातला श्रीमंत व्यक्ती वॉरन बफेट, बरोबर, त्यांनी 60 वर्षापूर्वी कोको कोलाचे शेअर्स घेतले, बरोबर. मग आपल्याला पण त्यात पहिलं ध्येय डिसाईड, जसं आज पावसाचा माहोल आहे, कोणी लोणावळ्याला जाईल हिल स्टेशनला, कोणी महाबळेश्वरला जाईल, कोणी शिमलाला जाईल, तर तुमचं डेस्टिनेशन फिक्स करणं गरजेचं आहे. आणि दर या पद्धतीने प्रॉफिट बुकिंग व्हायला पाहिजे, पण ती कधी व्हायला पाहिजे जर तुमचं ध्येय समोर आहे, अचीव होत आहे, किंवा जर समजा त्याचं ध्येय त्याच्या मुलाच्या एज्युकेशनसाठी त्याला पैसे पाहिजेत 10 वर्षानंतर आणि 8व्या वर्षीच तो जवळपास पोहोचला आहे, तर तिथे प्रॉफिट बुक करून थोडे मग एफडी मध्ये सेफर साईड शिफ्ट झालं कधी चांगलं.
बर.
परंतु गोल तुमचा 15 वर्षाचा आहे आणि 7 वर्षात तुम्हाला 16% मिळत आहेत, त्यामुळे प्रॉफिट बुक न केलेलं म्हणजे शिफ्ट पहिलं तर टॅक्सेशन मध्ये आपण अडकू, मोठा पैसा आपल्याला टॅक्सेशनला द्यावा लागेल आणि त्याचबरोबर परत नवीन इन्व्हेस्टमेंट मध्ये जाऊन रिस्क येऊ शकते, कारण 16% ऑलरेडी तो फंड जर देतोय, जर हा आपण समजू शकतो त्या फंडाचे रिटर्न्स कमी आहेत तिथे ठीक आहे की तुम्ही शिफ्ट करताय. जसं एखाद्या IPL मध्ये एखादा प्लेअर चालत नाहीये तर त्याला रिप्लेस केला जातो त्याच पद्धतीने.
ओके, धन्यवाद महेशजी तुम्ही दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल. म्युच्युअल फंडाबद्दल अनेक तक्रारी असतात, अनेक समज असतात, गैरसमज असतात. तक्रारी ज्या असतात त्या कदाचित कमी माहितीमुळे असण्याची शक्यता असते. म्युच्युअल फंड हा गुंतवणुकीसाठी उत्तम पर्याय मानला जातो, मात्र कोणतीही गुंतवणूक करण्याच्या आधी तुमच्या गुंतवणूक सल्लागाराचा सल्ला घेणं हे कधीही फायदेशीर ठरू शकेल. या कार्यक्रमात इथेच थांबूया. तुम्ही पाहत राहा NDTV Marathi.